नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव चोपड्याला नव्या बस स्थळ मंजुरीसाठी प्रयत्नशील लालपरीच्या नव्या पर्वाची सुरुवात, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. जळगाव, दिनांक 9. लालपरी म्हणजे एक फक्त प्रवास नाही, ती लाखो कुटुंबाच्या जीवनाशी जोडलेली अशी आशेची दोरी आहे. आईच्या पदरा इतकंच विश्वास देणारी ही सेवा आता नव्या रूपात जनतेसमोर येते, असे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. ते आज जळगाव येथे पाच नव्या ST बसच्या लोकार्पण प्रसंगी बोलत होते. जळगाव परिवहन विभागात सध्या एकूण 11 आगार व 15 बसस्थानके असून 1355 वाहनद्वारे दररोज 1,69,000 प्रवाशांची वाहतूक केली जाते. विभागातील बस दररोज 2,51,000 किलोमीटर प्रवास करतात आणि दरवर्षी सुमारे 119 कोटी रुपयांची उत्पन्न मिळवतात. लालपरी केवळ एक गाडी नाही, ती तो लाखोंच्या स्वप्नाची स्वारी आहे. या सेवा फक्त प्रवाशांची संख्या सांगत नाही, तर विश्वास, सुरक्षितता आणि सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवतात. महिलांना 50%, अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100%, ज्येष्ठ नागरिकांना 50%, तसेच अपंग प्रवाशांसाठी 75% अशी एकूण 32 प्रकारच्या प्रवाशांना सवलती मिळतात. विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी 2022 ते 2023मध्ये 52 कोटी रुपयांचा खर्च झाला असून 2,62,000 विद्यार्थ्यांना याचा लाभ घेतला आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील पुढे म्हणाले, जळगाव व चोपड्यासह 11 तालुक्यातील 10 ठिकाणी नवी बस स्थळे उभारण्यासाठी जागा निश्चित झाली आहे. यासाठी परिवहन मंत्र्याशी चर्चा झाली असून मंजुरी अंतिम टप्प्यात आहे. लवकरच हे केंद्र सरकारातील जवळपास 1100 शाळा व महाविद्यालयामध्ये बस सेवा पोहोचली असून पास वितरण थेट गावा पातळीवर होत आहे. उत्पन्न वाढवण्यासाठी इलेक्ट्रिक, CNG, mini midi diesel bus यांचा वापर तसेच ट्रॅकिंग स्मार्ट कार्ड आणि मायक्रो प्लॅनिंग सारखी आधुनिक तंत्रज्ञानाने वापरण्यात येत आहे. परिवहन महामंडळाचे ध्येय केवळ प्रवास पुरवणे नसून तो सन्मानाचा, सुरक्षिततेचा, वेळेवर असावा, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे सांगून पालकमंत्री लालपरीच्या नव्या पर्वाची सुरुवात जाहीर केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभाग नियंत्रक भगवानजी जगनोर यांनी केले. सूत्रसंचालन संजय सोनार यांनी तर आभार डेपो मॅनेजर संदीप पाटील यांनी मानले. यावेळी जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, सरपंच संघटनेचे सचिन पवार, आशुतोष पाटील, यंत्र अभियंता किशोर पाटील, उपयंत्र अभियंता सुनील भालतिडक, सुरक्षा व दक्षता अधिकारी दीपक जाधव, आगार व्यवस्थापक संदीप पाटील, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक मनमोहन पाटील, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मनोज तिवारी यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.